आदरणीय उमेशदादा पाटील साहेब यांची सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आणि निवड झाल्यानंतरच पहिलाच दौरा हा प्रदेशाध्यक्षांचा आपल्या सोलापूर या ठिकाणी होतोय. त्या आढावा बैठकीस उपस्थित असलेले मोहोळ तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक श्री अण्णासाहेब असतील, आता माझा काय एवढा जास्त परिचय नाही, तरी सुद्धा आपल्या सर्व ज्येष्ठ मान्यवरांचं प्रथमतः या बैठकीस उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो. आणि मी पहिल्यांदा धन्यवाद देतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेशदादांनी मोहोळ तालुक्याचा समन्वयक म्हणून काम करण्याची मला संधी दिली. खऱ्या अर्थानं जर उमेशदादांचं काम बघितलं गेलं तर राजकारणात कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, त्या कामाचा नियोजन कसं असलं पाहिजे, त्या कामाचा पाठपुरावा कशा पद्धतीने केला पाहिजे, हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उमेशदादांकडून खूप काही शिकायला मिळालं. आणि आज मी उमेशदादांना आत्ताच बघत नाही, मी उमेशदादांना या महाराष्ट्राचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करताना मी दादांना बघितलेलं आहे. ज्या घरातील म्हणजे ज्या लोकांना वारसा असतो आणि ज्यांच्याकडे पैसा असतो अशा लोकांना राजकारणात जम बसवायला बराच काळ लागत नाही. पण ज्या पद्धतीनं उमेशदादांनी ह्या महाराष्ट्र राज्याचं एक प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करत असताना चांदा ते बांदापर्यंत ह्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं जाळं निर्माण केलं आणि आपल्यासोबत काम करणाऱ्या असंख्य जिल्हाध्यक्ष असतील, असंख्य प्रदेशावर कार्यकारिणी सदस्य म्हणून, प्रदेश सरचिटणीस म्हणून काम करणाऱ्या युवकांना दादांनी आज आमदार केलं, मंत्री केलं, काही खासदार सुद्धा आहेत जे दादांच्या कार्यकारिणीमध्ये काम करत होते. पण अशा नेतृत्व आपल्या मोहोळ तालुक्याला लाभलं हे तुमचं आमचं भाग्य आपण समजावं. आणि अशा नेतृत्वाला अजितदादा सारख्या नेतृत्वानं म्हणतात कोळशात सुद्धा हिरा चमकतो, त्या पद्धतीनं उमेश दादांची चमक बघून अजितदादानं आणि सुनील तटकरे साहेबांनी गेली नऊ महिने जे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं पद शिल्लक जिल्हाध्यक्ष पद रिक्त होतं, अनेकांनी त्या पदावर मागणी केली, पण ज्या पद्धतीने मी आता सांगितलं की कोळशात सुद्धा हिरा चमकतो आणि ती चमक अजितदादांनी आणि सुनील तटकरे साहेबांनी ओळखली आणि जो सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, तो बालेकिल्ला काही कारणामुळे ढासळला गेला आणि तो ढासळलेला बुरुज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून उभा करण्यासाठी उमेश दादांवर जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. कारण काहीतरी या नेतृत्वामध्ये चमक आहे. कारण परिवर्तन हा निसर्गाचा नियम आपण म्हणतो, तोच परिवर्तन उमेश दादांनी मोहोळ तालुक्यात करून दाखवलं. म्हणूनच पुन्हा एकदा उमेश दादांना सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी पक्षश्रेष्ठींनी दिली. आणि आज तुम्हा आम्हाला अभिमानाची बाब आहे, कारण अनेक जण या ठिकाणी जिल्हाध्यक्ष पदासाठी मागणी करत असताना उमेश दादांनी ज्यावेळी मोहोळमध्ये परिवर्तन घडवलं त्यानंतर उमेश दादांनी, कारण उमेश दादांची सुरुवात ही अजितदादापासून झाली आणि शेवट ही अजितदादांच्याच नेतृत्वाखाली होणार आहे, ही उमेश दादांची खूणगाठ आहे. आणि उमेश दादांवर ज्यावेळी जबाबदारी दिली आणि आज आपल्या सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष येत असताना ज्या पद्धतीनं आपण विधानसभेला क्रांती करून दाखवली त्याच पद्धतीनं आज सुद्धा आपल्याला जिल्हा जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी घेतल्यानंतर उमेश दादा काय करू शकतात हे आपल्याला येणाऱ्या प्रदेशाध्यक्षांना दाखवून द्यायचं आहे. कारण अनेक जण सांगतात की उमेश दादांनी वक्तृत्वाच्या जोरावर वक्तृत्वाच्या जोरावर नेतृत्व निर्माण केलं आणि ते निर्माण करत असताना अनेक वारसा नसणाऱ्या कार्यकर्त्यांना उमेश दादांनी पुढे आणलं, त्यातीलच माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं उमेश दादांचं नेतृत्व आपण स्वीकारलं आणि उमेश दादांचं नेतृत्व स्वीकारत असताना ज्या पद्धतीने कामाची पद्धत आहे त्या कामाच्या पद्धतीवर आताच म्हणजे साहेबांनी सांगितलं की कामासाठी अनेक जण येतात पण बैठकीसाठी खूप कमी संख्या आहे. साहेब, संख्या जरी कमी असली तर ही संख्या ही प्रामाणिक आणि जीवाभावाची संख्या आहे. कामासाठी तर अनेक येणार आणि ते उमेश दादा कधीही काम करताना राजकारण समाजकारण बघत असताना कोणत्या गटात आहे म्हणून काम करत नाही. एखाद्या माळशिरस तालुक्यातल्या जरी कार्यकर्त्यांनी फोनवर काम सांगितलं तर दुसऱ्या कॉलवरून त्या अधिकाऱ्याला उमेश उमेश दादा सांगतात हा माझा कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्याचं काम करून द्या. ही उमेश दादांची पद्धत आहे. त्यामुळं काम करत असताना उमेश दादांनी कधी गटातटाचा विचार केला नाही किंवा पक्ष पार्टीचा कधी विचार केला नाही. येणाऱ्या कामाला न्याय देण्याची भूमिका उमेश दादांनी केली. पण आज खऱ्या अर्थानं आपली एक प्रामाणिकपणे भूमिका आहे की जे प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी येतात आणि कमी वेळात आज त्यांनी आपल्याला दौरा दिलाय, खऱ्या अर्थानं ही उमेश दादांच्या नेतृत्वाची चमक दाखवायची.